बीड लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या गाड्यांचा ताफा अडवण्याच्या प्रकारानंतर आता महाआघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्या गाड्याही अडवण्याचा प्रकार सुरू झाला आहे. परळी तालुक्यातील डिग्रस येथे बजरंग सोनवणे आज प्रचारात गेले असता चार पाच मराठा युवकांनी त्यांची गाडी अडवली व त्यांना गाडीतून उतरवून मराठा आरक्षणासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करा अशी मागणी केली. यावेळी वेळ काढू उत्तर देऊन बजरंग सोनवणेंनी प्रसंग निभावून नेल्याचे दिसून आले.
पप्पा कोणी होते पप्पा पप्पा हे दोन ते मुद्दे होते, थोडं बोलायचं. दोन मिनिट, दोन मिनिट, नाही नाही, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
गावात जायचं नाही का?
गावात जायचं ना बाबा, आम्ही तुमच्या स्वागताला थांबलोच ना.
बोल मग काय ते.
दोन मिनिटं या ना, दोन मिनिटं.
अरे बोल लवकर, उशीर होतोय, आपण तेव्हा बोलू काय?
नाही बोलायचं राहू दे मग, काय अडचण नाही. नाही नाही, मुठाळ. हा, दोन मिनिट, दोन मिनिटं बोलायचे. आपलं मराठा समाजाविषयी काय आहे तुमचं मत आहे?
ते जरा तो अं, एक बंद कर.
थोडं बोलायचं होतं. पुढे. दोन मिनिट, दोन मिनिट, नाही नाही, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
आता कुठे जायचं? गावात जायचं नाही का?
गावात जायचं ना बाबा, आम्ही तुमच्या स्वागताला थांबलोच ना.
बोल मग काय ते.
दोन मिनिटं या ना, दोन मिनिटं.
अरे बोल लवकर, उशीर होतोय, आपण तेव्हा बोलू काय?
नाही बोलायचं राहू दे मग, काय अडचण नाही. नाही नाही, मुठाळ. हा, दोन मिनिट, दोन मिनिटं बोलायचे. आपलं मराठा समाजाविषयी काय आहे तुमचं मत आहे?
ते जरा तो अं, एक आहे ना तो
साहेबाचं काय आहे समजा? पवार साहेबाचं.
पवार साहेबाचा आहे, माझा माझा पाठिंबा म्हणजे आहेच ना.
नाही ना, या पवार साहेब सांगेल तसंच करावं लागेल ना तुम्हाला.
हा, तू तुला तुला वाटत असेल, मी माझा पाठिंबा, तुला जे वाटतंय ते तू बोल.
नाही नाही, तसं नाही. आता मला काय बोलायचं नाही, चालायचं का?
चला वापस जाऊ का?
नाही बाबा, वापस आम्ही स्वागताला थांबलो, थांबलो.
स्वागत काय करतो?